राज्याच्या विविध भागातील महिला अत्याचाराच्या घटनांमुळे महाराष्ट्र आता महिला मुलींसाठी सुरक्षित राहिला नाही हे स्पष्ट झालंय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलींची टवाळखोरांनी छेड काढली, त्यांच्या सुरक्षा रक्षकांना धक्काबुक्की केली. आरोपींना अटक होत नाही म्हणून खडसे यांनी पोलीस स्टेशनला जाऊन ठिय्या द्यावा लागतो, हे महाराष्ट्रात जंगल राज आल्याचं निर्देशक आहे. राज्यातील महिला अत्याचाराच्या घटनांमुळे राज्याची मान शर्मेनं खाली गेली असून महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था राखण्यात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पूर्णपणे अपयशी ठरलेत. त्यांनी तात्काळ गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. या संदर्भात तीव्र संताप व्यक्त करून काँग्रेस प्रदेश अध्यक्ष म्हणाले की गुंडांना राजाश्रय असल्यानं राज्यात महिला मुलींवरील अत्याचारांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. केंद्रीय मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाहीत, जिथं सर्वसामान्यांच्या लेकरांची काय अवस्था असेल याचा विचार न केलेला बरा. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गृह खात्यांवर आणि गुन्हेगारांवर वचक राहिलेला नाही. सुरक्षा रक्षक सोबत असतानाही मंत्र्यांच्या मुलींची छेड काढली जाते, हे कायदा सुव्यवस्थेचं धिंडवडे निघाल्याचं निर्देशक आहे. त्यानंतर टवाळखोरांना अटक करावी या मागणीसाठी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांना पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या द्यावा लागतो. यावरून राज्यात पोलिसांचं नाही तर गुंडांचं राज्य आलं आहे हे स्पष्ट होतंय.